Sanej Ayurvedic food supplement and medicine.
राजे उमाजी नाईक यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करून त्यांचा सन्मान करावा: डॉ. बाबासाहेब देशमुख. पारतंत्र्याची होळी करून इंग्रजी सत्तेच्या विरोधात बंड पुकारून चालते व्हा अशी सर्वप्रथम डरकाळी फोडणाऱ्या या महान क्रांतिकारी उमाजी नाईक यांच्या जीवन कार्याचा व धाडसी पराक्रमाचा सध्याच्या इतिहासकारांना व सरकारला विसर पडलाय. उमाजी नाईक हे भारतरत्न या पुरस्काराचे हक्कदार आहेत. राज्य सरकारनं राजे उमाजी नाईक यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करावा, त्यांची स्मृतिस्थळे राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित करून त्यांच्या कार्याचा सन्मान करावा अशी अपेक्षा डॉ. बाबासाहेब देशमुख यांनी व्यक्त केली. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीचं औचित्य साधून जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीनं रामोशी, बेरड, बेडर समाजातील जनजागृतीसाठी शनिवारपासून राज्यव्यापी जनसंवाद यात्रा काढण्यात आली आहे. या जनसंवाद यात्रेचे काल शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी सांगोला इथं आगमन झाले होते. यावेळी आद्य क्रांतीवीर नरवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख बोलत होते. याप्रसंगी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दौलत शितोळे यांच्यासह संघटनेचे राज्यासह तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध पक्षाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. पुढे बोलताना डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले, उमाजी राजेंचं संपूर्ण जीवन संघर्षाचं ठरलं होतं. उमाजी नाईक हे इंग्रज सरकारचा गर्दनकाळ ठरले. त्यांच्या गनिमी काव्याच्या लढाईने इंग्रज अधिकारी सळो की पळो करून सोडले होते. कमी कालावधीत स्वातंत्र्यासाठी केलेला हा संघर्ष हा काय साधी सोपी गोष्ट नव्हती. परंतु देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला तरी सरकारने व इतिहासकारांनी या महान क्रांतिकारकांच्या बलिदानाची साधी दखलही घेतली नाही, ही शोकांतिका असल्याचं सांगितले.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.